Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. बंजारा समाजाकडून एसटी आरक्षणासाठी मोर्चा आणि कॉर्नर मीटिंग. महाराष्ट्र राज्यात विविध समाजांनी आरक्षणाच्या मागणीसाठी सतत धरणा प्रदर्शन सुरू ठेवले आहे. त्याचाच भाग म्हणून बंजारा समाजाने एकच मिशन एसटी आरक्षण या नावाखाली मुदखेड शहरात कॉर्नर मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांनी सर्व बंजारा समाजाच्या सदस्यांना 29 सप्टेंबर 2025 रोजी नांदेड जिल्ह्यात होणाऱ्या आरक्षण धरणा प्रदर्शनात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. समाजाचे नेतृत्वाने सरकारकडे बंजारा समाजाच्या आरक्षणावर तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज इथं गाडी आहे, इथं आपण बंजारा आरक्षणासाठी आज वसंतनगर येथे गाडी आलेली आहे. बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण भेटलं पाहिजे, हे आमची आणि बंजारा समाजाची मागणी आहे. पण कसं भेटलं पाहिजे? जसं ओबीसी मध्ये आम्ही व्हीजेएनटी मध्ये आहोत 3%, तसं बंजारा समाजाला एसटीला आरक्षणाला धक्का न लागता अ ब क ड करून शासनाने आम्हाला 5% एसटी मध्ये आरक्षण दिलं पाहिजे, ही आमची बंजारा समाजाची प्रमुखाने मागणी आहे. आम्हाला कोणाच्या ताटातलं नको पाहिजे, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. म्हणून दोन्ही समाजाच्या नेत्याचे मी धन्यवाद मानतो. येणारी 29 तारीख वसंतनगर असतील, मुदखेड असतील, भोकर असतील, अर्धापूर येथील कमीत कमी 84,000 बंजारा समाज जे मानतात, त्यातून 80,000 लोक आमच्या जायचा प्रयत्न आहे. पुऱ्या जिल्ह्यामध्ये 5 लाख लोक जमतील अशी डीएसबी ची रिपोर्ट आहे. माझं तर असं मत आहे की 10 लाखाच्या वरी भूतो ना भविष्य हा मोर्चा होईल. हा समाज म्हणजे दऱ्याखोऱ्यात राहणार आहे. ही ताकद 29 तारखेला करल. आणि मी विशेष आभार मानतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा. मोर्चाच्या आधी त्यांनी बंजारा समाजाची दखल घेतलेली आहे आणि आपण सगळ्यांनी 29 तारखेला जेवढे समाज बांधव आहेत नांदेड जिल्ह्यातले, त्यांनी आपण 11 वाजता लोंढा मैदानावर हजर व्हावं. धन्यवाद. जय सेवालाल. जय सेवालाल। सेवालाल बोलो, नांदेड चलो। सेवालाल बोलो, नांदेड चलो। जय सेवालाल। आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं। जय सेवालाल। हे आरक्षण, बंजारा आरक्षण भेटलंच पाहिजे। एसटी आरक्षण, एसटी आरक्षण। जगदंबा देवी की जय। सेवालाल।